आज Buddha Purnima 12 मे, बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण आणि उत्सव. हा सण जगभरात विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. याच दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तिन्ही घटना झाल्या आहेत. आपल्या मानवतावादी आणि विश्वासवादी धम्म सिद्धांतांमुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष व गुरु मानले जाते. बौद्ध धर्मियांची मोठ्या प्रमाणावर संख्या असणाऱ्या चीन, Japan, Vietnam, Thailand, Bharat, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal, Indonesia या देशांसह सुमारे 180 देशांतील बौद्ध लोक हा सण उत्साहात साजरा करतात. बिहारमधील बोधगया हे बौद्ध धर्मानुयायांचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. गृहत्यागानंतर सिद्धार्थांनी सत्याच्या शोधासाठी 7 वर्ष कठोर तपश्चर्या व साधना केली आणि त्यानंतर त्यांना बोधगया येथील एका बोधिवृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त झाले. ही घटना वैशाख पौर्णिमेला झाली. तेव्हापासून हा दिवस बौद्ध पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या वेळी कुशीनगर येथे महापरिनिर्वाण विहार या ठिकाणी एक महिना तथागत गौतम बुद्धांचे स्मरण केले जाते. बौद्ध अनुयायांच्या घरात आजचा दिवस एखाद्या दिवाळीप्रमाणे साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली 2 मे 1950 रोजी भारतात पहिली सार्वजनिक बुद्ध जयंती दिल्ली येथे साजरी करण्यात आली होती. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी निरनिराळे मार्ग अनुसरले. यासाठीच स्वतःचे घरदार सोडून ध्यानमार्ग आणि तपश्चर्येचा मार्गही अनुभवला. मात्र वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्ग त्यांना सापडला. म्हणून ही पौर्णिमा Buddha Purnima म्हणून साजरी केली जाते. अशा या वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपणा सर्वांना News Marathi 24x7च्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आणि त्याचसोबत आज आहे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन. जे संरक्षण करतात ते सैनिक, जे जीव वाचवतात ते डॉक्टर आणि ज्या काळजी घेतात आणि शुश्रूषा करतात त्या असतात परिचारिका. एखाद्या पेशंटला बरं करण्यात जसे डॉक्टर महत्त्वाचे असतात तितक्याच जीव लावून काळजी घेणाऱ्या परिचारिकाही अत्यंत महत्त्वाच्या असतात. हॉस्पिटलमध्ये एखादा रुग्ण दाखल झाला तर त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांपेक्षा तिथल्या परिचारिकाच जास्त लक्षात राहतात.
फ्लोरेन्स नाईटिंगेल यांच्या जन्मदिनाची आठवण म्हणून आजचा दिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून पाळला जातो. फ्लोरेन्स नाईटिंगेल या अग्रगण्य परिचारिका, लेखिका व संख्याशास्त्रज्ञ होत्या. इसवी सन 1853 साली झालेल्या क्रायमियन युद्धादरम्यान जखमी सैनिकांची शुश्रूषा केल्याबद्दल त्यांना प्रसिद्धी मिळाली. अतिशय श्रीमंत सुखवस्तू घराण्यातील जन्म घेऊनही परमेश्वराने आपल्याला भूतदयेसाठी व मानवतेसाठी व मानवतेची सेवा करण्यासाठी आपण जन्माला आले आहोत अशा भावनेने त्या प्रेरित झाल्या होत्या. रेड क्रॉसचे संस्थापक हेनरी ड्युनंट यांनी त्यांना लेडी विथ the lamp ही उपाधी दिली. त्यांच्या हातातील कौशल्य व वैज्ञानिक दृष्टिकोनातून रुग्णसेवा केल्यामुळेच परिचर्याशास्त्राला नवीन दिशा प्राप्त झाली. या परिचारिका स्वतःचं घर, स्वतःचं कुटुंब या अविश्वसनीय सेवेसाठी सोडून येतात. हा एक महान त्यागच आहे. खरंच या परिचारिका मानवतेचं आणि माणुसकीचं उत्तम उदाहरण आहेत. प्रत्येक रुग्णांसाठी देवदूत म्हणून अवतरणाऱ्या प्रत्येक परिचारिकेला आणि तिच्या कार्याला News Marathi 24x7च्या वतीने मनपूर्वक सलाम. दर दिवशीच्या दिनविशेषाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार. आणि ह्यासोबतच पाहूया पुढील विशेष बातमीपत्र.